नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. घरपट्टी वाढणार, खेड्यामध्येही होणार जमिनीची हक्क नोंद. मुंबई राज्यात ग्रामीण भागातील घरे आणि भूखंडाचे रेकॉर्ड अद्ययावत करून आखीव पत्रिका तयार करण्याचे काम हाती घेण्यात येणार आहे. त्यामुळे पहिल्यांदाच लाखो लोकांच्या जमिनीची हक्क नोंद तयार होणार आहे. असे असले तरी या निमित्ताने ग्रामपंचायतीचे उत्पन्न वाढेल, पण दुसरीकडे खेड्यामधील घरमालकांवर वाढीव घरपट्टीचा बोजा पडण्याची शक्यता आहे. राज्यातील 44,000 गावांपैकी 35,000पेक्षा अधिक गावांमध्ये घरपट्टी भरण्यासाठी म्हणून घरे जमिनीची नमुना 8 वर नोंद असते. त्या आधारे ग्रामपंचायती घरपट्टीची आकारणी करतात. मात्र न्यायालय व अन्यत्र त्या जागेची मालकी सिद्ध होण्यासाठी रेकॉर्ड ऑफ राईट्स म्हणून ते ग्राह्य धरले जात नाही. त्यामुळे अनेकदा न्यायालयामध्ये मालकी सिद्ध करण्यात अडचणी येतात किंवा जागेचा शेजाऱ्यांशी व अन्य कोणाशी वाद असेल तर त्या परिस्थितीत कुणाची किती जागा आहे हे नेमके सिद्ध होत नाही.